प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 31. ती बाई बरीच पुढे गेल्यावर एका घराचे दार उघडून आत शिरली आणि मलाही आत येण्याविषयी तिने हाताने खुणविले आणि म्हटले, बाबा रे, यात तुझे कल्याण आहे. मी आत गेल्यावर तिने दरवाजा लावून घेतला आणि आपल्या बसावयाच्या खोलीत मला नेले. तेथे एक स्त्री कशिदा काढीत होती. ही स्त्री त्या बाईची मुलगी असून जादूविद्येत मोठी प्रवीण होती असे मला पुढे आढळून आले. ती बाई आपल्या मुलीला म्हणाली, मुली, त्या रोटीवाल्याचा खरे खोटे पैसे निवडून काढणारा हुशार कुत्रा तो हाच. याच्याविषयीच्या वार्ता प्रथम जेव्हा आपल्या कानी पडली तेव्हा कोणी दुष्टाने जादूच्या योगाने याला मनुष्याचा कुत्रा केले असावे असे मला वाटत होते, असे मी तुला म्हटले, ते तुला आठवतच असेल. आज त्याच रोटीवाल्याच्या दुकानी रोट्या विकत घेण्याकरिता मी गेले होते तेव्हा त्याच्या शहाणपणाचा चमत्कार मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिला. मी खचित सांगते की सगळ्या बगदादभर आज इतके दिवस जी ह्याची सर्वतोमुखी वाखाणणी चालली आहे ती काही उगीच नाही. मुली, तूच आता सांग, माझा तर्क खरा की खोटा तो? मुलीने उत्तर केले, आई, तुझा तर्क अगदी खरा आहे, त्याची प्रतीती आत्ताच मी तुला दाखविते. असे म्हणून ती तरुण स्त्री उठली आणि तिने पाण्याने भरलेल्या एका भांड्यात हात बुचकळला आणि थोडेसे पाणी माझ्या अंगावर शिंपडून ती म्हणाली, जर तू मूळचाच कुत्रा असशील तर तसाच राहा, पण जर मनुष्याचा कुत्रा झालेला असशील तर ह्या उदकाच्या सामर्थ्याने आपला मूळ देह धारण कर. असे तिने म्हणता क्षणी अमीना हिने मजवर टाकलेला मंत्र उलटला आणि पूर्ववत माझा मनुष्य देह मला प्राप्त झाला. त्या तरुण स्त्रीच्या महद उपकारांबद्दल तिचे आपण कसे उतराई व्हावे हे मला समजेना. मी तिच्या पायांवर लोटांगण घातले आणि म्हटले, बाई, तुमच्या अद्वितीय कृपेच्याच योगाने आज मी पशुची काया टाकून मनुष्यात आलो. मजसारख्या अशा अनाथ व अपरिचित मनुष्यावर केवळ निरपेक्ष बुद्धीने तुम्ही दया केली, हे तुमचे उपकार मला शब्दांनी व्यक्त देखील करून दाखविता येत नाहीत. ह्या तुमच्या उपकारांची फेड करण्याकरिता मी काय करावे हे मला सुचत नाही, तर ते तुम्हीच कृपा करून मला सांगा. अथवा तसे कशाला? वास्तविक पाहता माझ्या या देहावर माझा मुळीच हक्क नाही. मी सर्व प्रकारे तुमचा बंदा आहे, तर तुम्हाला वाटेल तशी माझी व्यवस्था करा. मी कोण आहे हे तुम्हाला समजण्याकरिता मी आपली हकीकत थोडक्यात सांगतो.
असे बोलून प्रथमतः मी तिला आपले नावगाव सांगितले आणि नंतर अमिना हिशी माझे लग्न झाले तो वृत्तांत सांगून पुढे तिच्याशी मी किती सौम्यपणाने वागलो आणि तिचा नादिष्टपणा किती सहन केला हे सर्व सांगितले. त्याचप्रमाणे अमिना हिने घुलीबरोबर स्मशानात जो अघोरी प्रकार केला त्याचा मी अमिना हिला इशारा करताच ती मजवर खवळून तिने मला कसे त्राही त्राही करून सोडले आणि नंतर कुत्रा करून टाकले हेही सर्व मी त्या तरुण स्त्रीला सांगितले. आणि तिच्या आईने मला आपल्याबरोबर आणून जो आनंदाचा दिवस दाखविला त्याबद्दल तिचे फार फार आभार मानून मी एकंदर हकीकत पुरी केली. माझा हा वृत्तांत ऐकून ती तरुण स्त्री म्हणाली, शिद्दी नुमान, तुझवर माझे जे उपकार झाले आहेत असे तू म्हणतोस त्याबद्दल तू माझा ऋणी आहेस असे मुळीच समजू नकोस. तुझसारख्या सज्जन आणि निरपराधी मनुष्याच्या उपयोगी पडण्याचे श्रेय मला मिळाले यात मला सर्व काही पावले. असो, आता तुझी बायको अमिना हिची थोडीशी हकीकत तुला सांगते. तुमच्या लग्नाच्या पूर्वीपासून माझी तिची ओळख आहे. तिला जादूविद्या अवगत आहे हे जसे मला माहीत आहे तसेच मलाही ती विद्या येत आहे हे तिलाही ठाऊक आहे, कारण आम्ही दोघी एकाच वस्तादिणीपाशी त्या विद्या शिकलो. आमची एकमेकींची हमामखान्यात पुष्कळ वेळा गाठ पडते, पण आमचे उभयतांचे स्वभाव अगदीच भिन्न भिन्न प्रकारचे असल्यामुळे मी तिच्यापाशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवीत नाही आणि तीही तसेच करीते. यामुळे मी आपली सुखी आहे. तिने असे हे दुष्टकृत्य केले यात काही नवल नाही, कारण तिचा तो जन्मस्वभावच पडला. असो, पण तुझ्याकरिता जे काही मी केले ते अजून अपुरे राहिले आहे, ते मला शेवटास नेले पाहिजे. त्या अवदसीने दुष्टमंत्राच्या योगाने तुला कुत्रा करून लोकांच्या दारोदार फिरावयाला लावले. तो मंत्र नुसता उलटवून उपयोग नाही, तर तू आता घरी जा आणि तुझे घरदार जे ती बळकावून बसली आहे ते आपल्या ताब्यात घेऊन तिच्या अधमपणाच्या कृत्याबद्दल तिला योग्य शासन कर. त्याचे सर्व साहित्य मी तुला देते. तू येथे माझ्या आईशी अंमळ बोलत बैस, इतक्यात मी उभ्या उभ्या आतून जाऊन येते. याप्रमाणे बोलून ती परोपकारी स्त्री आपल्या खोलीत गेली. इकडे तिच्या आईबरोबर मी बोलत असता त्या दोघींच्या उपकाराबद्दल तिच्यापाशी मी फार फार आभार प्रदर्शित केले. तेव्हा ती मला म्हणाली, अमिनेपेक्षा माझी मुलगी जादूविद्येत काही कमी प्रवीण आहे असे नाही, पण ही त्या विद्येचा उपयोग चांगला करते. हा त्या दोघीत मोठा फरक आहे. हिने आजपर्यंत अनेक लोकांवर असे उपकार केले आहेत, ते सर्व जर तू ऐकलेस तर तोंडात बोटच घालशील. ज्या दिवशी तिच्या हातून असले एखादे सत्कृत्य घडले नाही असा दिवस विरळा. असे आहे म्हणूनच मी तिला या फंदात पडू देते. जर का तिच्या हातून केसा इतके वावगे कृत्य घडले असे माझ्या नजरेस आले तर मी लागलीच तिला याबद्दल सक्त मनाई करीन.
नंतर तिच्या मुलीने केलेले जे कित्येक अद्भुत चमत्कार तिने पाहिले होते ते तिने मला सांगितले. इतक्यात ती मुलगी हातात एक लहानशी कुपी घेऊन खोलीतून आली आणि म्हणाली, शिद्दी नुमान, मी आपली पुस्तके एवढा वेळ चाळून पाहिली, त्यावरून मला असे दिसून आले की अमिना ही हल्ली घरी नसून कुठे बाहेर गेली आहे. तथापि ती लवकरच घरी येईल. खेरीज मला आणखी असेही दिसून आले की तिने तुला कुत्रा करून टाकिले. हे आपले दुष्ट कृत्य छपविण्याकरिता ती त्या दिवशी चाकर माणसास तिने अशी थाप दिली की त्यांचे म्हणजे तुझे काही जरुरीचे काम राहून गेले होते, त्याची त्यांना एकाएकी आठवण झाली आणि तसेच ते ताबडतोब बाहेर निघून गेले. ते अजून येत नाहीत यामुळे मला काळजी लागली आहे. त्यांनी त्यावेळेस घाईमध्ये दार उघडे टाकल्यामुळे मी जेवीत असता आत एक कुत्रा शिरला. त्याला पाहून मला संताप आला आणि मी त्याला काठीने धोपटून हाकून लाविले. अशी तिने हिकमत केली आहे. तर आता तू ही कुपी घेऊन घरी जा आणि आपल्या खोलीत बैस. इतक्यात ती घरी येईल. ती दरवाजाच्या आत अंगणामध्ये पाऊल ठेवते न ठेवते तो तू तिच्या पुढे जाऊन उभा राहा. तुझी फिरून येण्याची आता वार्ताच नको असे ती मनात समजत असल्यामुळे तुला एकाएकी समोर उभा पाहून तिला मोठे आश्चर्य वाटेल आणि ती पळून जाण्यास पाहिल. पण तू लागलीच त्वरा करून ह्या कुपीतले पाणी तिच्या अंगावर शिंपडून मोठ्याने म्हण की चांडाळणी, भोग आता आपल्या दुष्टकृत्याचे फळ. मी आता जास्त काही तुला सांगत नाही. यापासून काय होते ते त्यावेळेस तुझ्या दृष्टीस पडेल. याप्रमाणे तिने सांगितल्यावर त्या उभयता मायलेकींचा मी निरोप घेतला. त्यावेळी त्यांचे मी फिरून आभार मानले व माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचे मला विस्मरण पडणार नाही असे त्यांना सांगितले. नंतर मी घरी आलो व त्या स्त्रीने सांगितल्याप्रमाणे लागलीच अमीनाही आली. ती अंगणात पाऊल टाकताच मी ते पाणी घेऊन तिच्या पुढे झालो. तिने मला पाहून मोठ्याने किंकाळी फोडली आणि पळून जाण्याकरिता ती दरवाजाकडे धावली. तो मी तिच्या अंगावर ते पाणी शिंपडले आणि त्या स्त्रीने सांगितलेले शब्द उच्चारले. मग काय उशीर, ती तत्क्षणी घोडी बनली. त्यावेळी तिला पराकाष्ठेचे आश्चर्य वाटून ती अगदी गोंधळात पडून गेली. मी लागलीच तिच्या आयाळीला हात घातला. तिने पुष्कळ गमजा केल्या, पण मी तिला कसा ऐकतो. मी तिला खेचून तबेल्यात नेली आणि तिला काढणी देऊन गव्हाणीला बांधून टाकली. तिच्या अधमपणाबद्दल मी तिची पुष्कळ निंदा केली आणि चापकाने तिला बेदम मार दिला. शेवटी माझे हात दमून गेले तेव्हा ते मी दार बंद केले. त्यावेळेपासून तिला मी दररोज असा मार देत असतो. याप्रमाणे शिद्दी नुमान हा आपली गोष्ट संपवून कालिफास म्हणाला, राजाधिराज, मला अशी उमेद आहे की या माझ्या हकीकतीवरून माझी वर्तणूक कोणत्याही प्रकारे अयोग्य नाही असे आपल्या ध्यानी येईल. तसेच त्या दुष्ट स्त्रीला तिच्या अपराधाच्या मानाने जितकी शिक्षा असावी त्याहून पुष्कळ कमी शिक्षा मी तिला दिली हेही आपल्या लक्षात आल्या वाचून राहणार नाही.
शिद्दी नुमान याला आता काही बोलावयाचे नाही असे कालिफास दिसून आल्यावर तो त्याला म्हणाला, शिद्दी नुमान, तुझी गोष्ट फारच विलक्षण खरी आणि तुझ्या बायकोचा अपराध क्षमेस पात्र नाही यात काही संशय नाही. म्हणून तिला तू आजपर्यंत जी शिक्षा दिलीस तिच्याबद्दल तुला मी दोष देत नाही. पण मनुष्यास पशुची स्थिती प्राप्त होणे हीच अगोदर केवढी दुःखाची गोष्ट आहे याचा तू आपल्या मनाशी विचार करून पहा. म्हणजे तिला तू आजपर्यंत जी शिक्षा दिलीस तेवढी बस आहे असे तुला दिसून येईल. आता ज्या तरुण स्त्रीने तिला मंत्राच्या योगाने घोडी करून टाकिली आहे तिच्याकडे जाऊन तो मंत्र उलटविण्याविषयी तू तिला विनंती कर असेही मी तुला म्हटले असते. पण मांत्रिक लोक किती हट्टी, कोडगे आणि निर्दय असतात हे मला पक्के ठाऊक आहे. म्हणूनच कदाचित तुझ्या बायकोने फिरून तुझा सूड उगविण्याचे मनात आणल्यास त्याचा परिणाम पहिल्यापेक्षाही जास्त भयंकर होईल की काय अशी मला भीती वाटते. यास्तव तू तसे कर असे माझ्याने म्हणवत नाही. कालिफ हा स्वभावतः फारच दयाळू असल्यामुळे कोणीही दुःखी पाहिल्याबरोबर त्याला त्याची कीव येई. त्याने याप्रमाणे आपल्या मनातली गोष्ट शिद्दी नुमान यास कळविल्यावर मुख्य वजीर जाफर याने बोलावून आणलेला तिसरा मनुष्य म्हणजे खोजा हसन याला उद्देशून तो म्हणाला, खोजा हसन, काल मी तुझ्या वाड्यावरून येत असता त्याच्या कळाकुसरीचे काम आणि त्याची शोभा व भव्यपणा ह्याकडे माझे चित्त इतके वेधले की ही एवढी सुंदर इमारत आहे तरी कोणाची हे समजण्याविषयी मला इच्छा उत्पन्न झाली. शोधांती मला असे समजले की ती तुझी आहे व तुझा धंदा अगदी हलक्या प्रतीचा, इतका की त्यावर तुझी पोट भरण्याची देखील मारामार असे असता तोच काही दिवस चालवून तू ही इमारत बांधलीस. तसेच तुला आपल्या पूर्वीच्या स्थितीचा विसर पडला नसून परमेश्वर कृपेने जी संपत्ती तुला प्राप्त झाली आहे तिचा तू योग्य उपयोग करतोस व तुझ्या चांगुलपणाविषयी तुझे शेजारी पाजारी लोक तुझी फार वाखाणणी करीतात असेही मला कळले. या सर्व गोष्टींचा मला मोठा संतोष वाटतो. पण परमेश्वराने कृपा करून ज्या साधनांच्या योगाने तुला ही संपत्ती प्राप्त करून दिली ती फार चमत्कारिक असावी असे मला वाटते. ती साधने कोणती हे तुझ्याच तोंडून कळावे म्हणून मी तुला येथे बोलाविले आहे. तर काय खरी खरी हकीकत असेल ती मला सांग, कारण ती ऐकून तुझ्या दैवशालीपणाच्या संबंधाने मला मोठे समाधान वाटणार आहे. तुझी हकीकत ऐकण्यात माझा दुसरा कोणताही उद्देश नाही आणि याबद्दल तुझी खात्री होण्याकरिता मी तुला स्पष्ट सांगतो की माझा ह्यात दुसरा हेतू असण्याची तर गोष्ट दूरच राहिली, पण उलटे मी तुला असे अभय देतो की तुला जी संपत्ती प्राप्त झाली आहे तिचा उपभोग घेण्यात तुला कोणाकडूनही काडी इतका देखील अडथळा होणार नाही.
हे कालिफाचे भाषण ऐकून खोजा हसन याला धीर आला आणि त्याने त्याचपुढे साष्टांग नमस्कार घातला. नंतर तो उठून म्हणाला, सद्धर्म प्रतिपालक महाराज, ज्या कोणास स्वतःच्या वर्तनाच्या चोखपणाविषयी खात्री नसेल त्यास आपल्यापुढे हजर होण्याचा हुकूम झाल्यास मोठी धास्ती पडून जाईल. पण माझी गोष्ट तशी नाही, कारण मला माझ्या सचोटीबद्दल पूर्ण खात्री असून मी सरकारच्या स्वतःच्या विरुद्ध अगर कायदे कानूनच्या विरुद्ध कोणतीही गोष्ट केलेली नाही. इतकेच नव्हे तर सरकारच्या विषयी माझ्या मनात पराकाष्ठेची निष्ठा व पूज्य भावही वसत आहेत. आता फक्त सरकारच्या वैभवाचे तेज सहन होईल किंवा नाही एवढीच काय ती भीती मला पडली होती. पण एखादा अगदी हलक्या प्रतीचा व कंगाल मनुष्य असला तरी त्याचीसुद्धा दाद घेण्याविषयी आणि त्याची काय हकीकत असेल ती ऐकण्याविषयी सरकारच्या तत्परतेची जी चोहोकडे कीर्ती गाजत आहे तीवरून मला धीर आला आणि मला झालेल्या प्रश्नाचे यथास्थित उत्तर देण्यास मी डगमगणार नाही अशी मला खात्री वाटली. शिवाय मी अभय देण्यास पात्र आहे किंवा नाही हे समजण्याचे अगोदरच मला ते आपण दिले, त्यावरून आपल्या सौजन्याचा मला प्रत्यक्ष अनुभव आला. तथापि आपल्या हुकुमाप्रमाणे मी आपली हकीकत जी आपणास निवेदन करणार आहे ती ऐकल्यावरही आपल्या मनाचा ग्रह मजविषयी चांगलाच राहील अशी मला उमेद आहे. याप्रमाणे कालिफाची मर्जी सुप्रसन्न करण्याकरिता व त्यांचे आपल्या गोष्टीकडे लक्ष लागण्याकरिता खोजा हसन याने मोठ्या आदराचे व चटकदार भाषण केले व जी गोष्ट सांगावयाची ती नीट ध्यानात आणण्याकरिता क्षणभर थांबून नंतर ती सांगण्यास त्याने आरंभ केला. आता आपण ऐकणार आहोत खोजा हसन अलहाबल याची गोष्ट. खोजा हसन म्हणतो, राजाधिराज, ज्या वैभवाचा मी उपभोग घेत आहे ते मला कोणत्या साधनांनी प्राप्त झाले हे चांगले आपल्या लक्षात येण्याकरिता मजखेरीस दुसऱ्या दोघा गृहस्थांची हकीकत मला सांगितली पाहिजे. हे दोघे एकमेकांचे अत्यंत जिवलग मित्र आहेत आणि ते या बगदाद शहरचेच रहिवासी असून हल्ली हयात आहेत. सबब मी जे काही सांगणार आहे त्याच्या खरेपणाविषयी पाहिजे असल्यास तेही पुरावा सादर करतील. सर्व सुखास आदी कारण एक परमेश्वर आहे हे तर खरेच, पण केवळ मानवांच्याच संबंधाने म्हटले तर ह्या पृथ्वीवर ते दोघेच माझ्या उत्कर्षास सर्वथैव कारणीभूत झाले आहेत. ह्या दोघा गृहस्थांची नावे सादी आणि साद अशी आहेत. सादी हा अतिशय श्रीमंत आहे. त्याचे मत असे आहे की ज्या मनुष्याला दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची बिलकुल गरज नसते तोच खरा सुखी होय आणि ती स्थिती प्राप्त होण्याकरिता त्याचपाशी पैसा पुष्कळ असला पाहिजे.
साद ह्याचे मत अगदी निराळे आहे. त्याचे म्हणणे असे की पैसा हा या संसारात मनुष्याला आवश्यक आहे खरा, पण मनुष्याला सुख प्राप्त होण्यास त्याच्या अंगी सदाचरण आणि नीती ही पाहिजेत. पैसा हा त्याची स्वतःची गरज भागण्यापुरता आणि गरीब गुरीबास दानधर्म करण्यापुरता असला म्हणजे बस आहे. साद हा स्वतः असल्या प्रकारचा मनुष्य असून तो त्याच्या असलेल्या स्थितीत मोठा आनंद मानून आहे. सादी हा जरी श्रीमंत आहे तरी त्या दोघांचे मित्रत्व अकृत्रिम असून सादी हा साद याला स्वतःपेक्षा कमी मानतो असे बिलकुल नाही. त्या दोघांचा मतभेद फक्त या आता सांगितलेल्या गोष्टीतच काय तो दृष्टीस पडतो, इतर गोष्टीत त्यांचे पराकाष्ठेचे ऐक्य आहे. एके दिवशी ते ह्या विषयावर बोलत असता सादी असे म्हणाला, लोक दरिद्री असतात याचे कारण एकतर ते जन्मानेच तसे असतात अथवा जन्मतः श्रीमंत असून ऐश आरामात आणि दुर्व्यसनात पैसा उधळल्या कारणाने अथवा काही आगापिछा नसता एकाएकी एखादा घात होऊन त्याच्या योगाने ते दरिद्र दशेस येतात. आणखी तो असेही म्हणाला की बहुतेक लोकांच्या दारिद्र्याचे कारण हे दिसते की त्यांना आपला निर्वाह होऊन शिल्लक राहण्यापुरता पैसाच अगोदर मिळत नाही आणि तो न मिळाल्यामुळे त्यांना काही एखादा उद्योग करून आपली स्थिती सुधारण्यास मार्ग होत नाही. तोच जर एकदा त्यांना हवा तेवढा पैसा मिळाला आणि त्यांनी त्याचा चांगला उपयोग केला तर त्यांना जवळ थोडी पुंजी बाळगून राहता येईल. इतकेच केवळ नव्हे तर काले करून ते चांगले श्रीमंतही होतील. साद याला हे म्हणणे काही रुचले नाही. तो म्हणाला, गरीब मनुष्य श्रीमंत होण्यास जो उपाय तुम्ही सांगता तो निःसंशय फलद्रूप होईलच असे म्हणता येत नाही. तो उपाय करणे म्हटले म्हणजे मोठे जोखमीचे काम आहे. तुमचे मत खोडून टाकण्यास मी शेकडो प्रमाणे दाखवीन, पण त्या योगाने हा वाद फार वाढेल. तथापि एकंदरीने मला खचित वाटते की गरीब मनुष्यास पैसा दिला असता जसा तो श्रीमंतही होईल तसाच अन्य उपायांनीही होईल. केवळ नशिबानेच कित्येक लोक रंकाचे राव बनून गेले आहेत की नाही? मला वाटते तुम्ही म्हणता तितका कोणा एखाद्या गरीबाला पैसा देऊन त्याने जरी मोठ्या दक्षतेने व्यापार धंदा चालविला व हवा तितका व्यवस्थितपणा राखून काटकसर केली तरी याची व त्याची कधीही बरोबरी होणार नाही. सादीने उत्तर केले, मला वाटते मी जरी तुमच्या मताविरुद्ध आणखी शेकडो कोट्या लढविल्या तरी तुमचे समाधान होणार नाही. सबब मी असे करीतो की ज्याच्या घरी साता पिढ्यांपासून सारखे दारिद्र्याचे ठाणे बसलेले आहे आणि आजचा दिवस गेला उद्याचा कसा जाईल अशी ज्याला पंचाईत आहे असा एखादा कारागीर पाहून त्याला काही पैसा देतो आणि मी आपल्या म्हणण्याची प्रतीती तुम्हाला दाखवितो. कदाचित माझ्या म्हणण्याप्रमाणे नच झाले तर मग तुम्ही म्हणता तसे करून पाहू.
याप्रमाणे त्या दोघांचे बोलणे झाल्यावर कित्येक दिवसांनी ते शहरात फिरावयास निघाले. ते फिरता फिरता माझ्या घरावरून चालले तेव्हा मी आपल्या पडवीत दोऱ्या वळीत बसलो होतो. तो त्यांच्या दृष्टीस पडलो. आम्ही पिढ्यानपिढ्या ह्या दोऱ्या वळण्याच्या धंद्यावर पोट भरीत असल्यामुळे आमचे घरदार वगैरे कोणत्या थाटाचे असेल याची कल्पना आपल्याला सहजच येईल. माझ्या अंगावरचे कपडेही सदरहूप्रमाणेच होते, म्हणजे त्यांना 100 ठिकाणी ठिगळे दिलेली होती. हा सर्व प्रकार पाहून माझी गरिबी कितपत असेल हे त्या दोघांच्या अगदी सहज लक्षात आले. सादी पूर्वी काय बोलला होता त्याचे साद याला यावेळी स्मरण होऊन तो त्यास म्हणाला, अहो, तुमचे माझे त्या दिवशी बोलणे झाले ते तुम्हाला आठवतच असेल, तर आता हाच मनुष्य पहा. मी आज बहुत दिवस याला हे दोऱ्या वळण्याचे काम करताना पाहत असून ह्याच्या पदरी सदा 18 विश्वे दारिद्र्य आहे. तेव्हा तुम्ही आपले औदार्य ह्याच्या ठाई प्रकट करण्यास हा पात्र असून तुम्हाला जो अनुभव पाहावयाचा आहे तो पाहण्यास हे अगदी योग्य स्थळ आहे. सादीने उत्तर केले, हो, माझ्या ती गोष्ट रात्रंदिवस मनात घोळतच आहे व त्याकरिता मी आपल्याजवळ नेहमी एक मोहरांची थैली बाळगून ठेवलेली आहे. आता ती ह्याच मनुष्याला देऊन मी आपल्या म्हणण्याची प्रतीती तुम्हाला दाखवितो. आजपर्यंत मी थांबलो ह्याचे कारण हेच की तुमच्या समक्ष ते झाले म्हणजे बरे. चला तर आपण त्याच्याकडे जाऊ आणि तो दिसतो तसा खरोखरच कंगाल आहे की काय ते पाहू. मग ते दोघेजण मजकडे आले तेव्हा त्यांना मजपाशी काही बोलावयाचे आहे असे मला दिसून आल्यावरून मी आपले काम बंद केले. रीतीप्रमाणे आमचे सलाम वगैरे झाल्यावर सादियाने तुमचे नाव काय असा मला प्रश्न केला. मी उत्तर केले, माझे नाव हसन, पण माझ्या धंद्यावरून मला हसन अल हाबल असे म्हणतात. सादी म्हणाला, हसनभाई, कोणताही धंदा असा नाही की ज्यावर मनुष्याला आपला चरितार्थ चालविता येणार नाही. तेव्हा तुमचा हा जो धंदा आहे त्यावर तुमचा चरितार्थ चांगला चालत असेल यात काही संशय नाही. पण तुम्ही इतके दिवस हा धंदा चालवीत असता जास्त लोक ठेवून आपला कारखाना व त्याचे उत्पन्न वाढविण्याकरिता चांगला पुष्कळ ताग विकत घेण्यापुरताही पैसा तुमचेपाशी शिल्लक नसावा हे मोठे आश्चर्य आहे. मी उत्तर केले, महाराज काय सांगू, माझी स्थिती फार चमत्कारिक आहे. मी दिवस उगवल्यापासून मावळेपर्यंत एकसारखा खपत असतो, तरी मला आपल्या कुटुंबात जाडी भरडी भाकर घालण्यापुरते मिळविण्यास पंचाईत पडते. तेव्हा मला पैसा गाठी बांधून तुम्ही म्हणता त्याप्रमाणे उत्पन्न वाढविता आले नाही, यात काही आश्चर्य नाही.
घरात माझी बायको व 5 मुले आहेत. त्या मुलांपैकी एकही मला हातोसा देण्यासारखा नाही. मला त्यांना अन्नवस्त्र पुरविले पाहिजे व आमच्या अगदी गरिबीच्या रीतीप्रमाणे म्हटले तरी अन्नवस्त्राखेरीज त्यांना आणखी शेकडो वस्तू लागतात. त्या वाचून त्यांचे चालावयाचेच नाही. आता ताक जरी फार महाग नाही तरी पण तो जास्त विकत घेण्याला पैसा पाहिजे की नाही. दोऱ्या विकून मला जे पैसे मिळतात त्यापैकी जे थोडे बहुत शिल्लक राहतात त्यांचा मला एकट्याला पुरे इतका ताक सरासरी येतो व तेवढ्यात मी कुछ रोटी कुछ लंगोटी अशा प्रकारे कसे तरी दिवस काढीत आहे. तर याप्रमाणे माझी स्थिती असता मला आपली व आपल्या कुटुंबाची स्थिती सुधारण्यास चार पैसे गाठीस ठेवावायला सवड सापडेल किंवा काय याचा तुम्हीच विचार करा. परमेश्वर कृपा करून आम्हाला जी मीठ भाकर देतो तिजवर आम्ही संतुष्ट असतो. आम्हाला जे मिळण्यासारखे नाही आणि जन्मापासून ज्याप्रमाणे आम्ही दिवस ढकलले तसेच पुढेही ढकलता येतील अशी आमची स्थिती आहे व आम्हाला लोकांच्या दारोदार भिक्षा मागण्याची पाळी आली नाही हेच आम्ही मोठे भाग्य समजतो. याप्रमाणे मी सादी याला आपली हकीकत सांगितल्यावर तो मला म्हणाला, हसनभाई, तुमच्या स्थितीच्या संबंधाने मला पहिल्याने जसे आश्चर्य वाटत होते तसे आता वाटत नाही व तुम्हाला ह्या स्थितीत संतोष मानून राहणे भाग का पडते याचेही कारण माझ्या लक्षात आले. पण मी जर तुम्हाला 200 मोहरा बक्षीस दिल्या तर त्याचा तुम्हाला चांगला उपयोग होऊन तुमच्या धंद्यात जो कोणी प्रमुख असेल त्याची बरोबरी तुम्हाला करता येईल की नाही? मी उत्तर केले, महाराज, तुम्ही मोठे सज्जन दिसता व त्यामुळे तुम्हीही माझी थट्टा करीत नसून खरोखरच तुमच्या मनात मला 200 मोहरा देण्याचे आहे असे मी समजतो. तर महाराज, फार काय सांगू, 200 मोहरांची गोष्ट तर राहूच द्या, पण मला 150 किंवा 100 जरी मिळाल्या तरी तितक्यांच्याच योगाने मला आमच्या नायकाची बरोबरी करण्याचे सामर्थ्य येईल. एवढेच नव्हे तर हे बगदाद जरी एवढे मोठे भरवस्तीचे शहर आहे तरी येथले आमचे सर्व धंदेवाले एकीकडे आणि मी एकीकडे, इतका मी पैसेवाला होईन. हे माझे भाषण ऐकून त्या थोर आणि उदार पुरुषाने लागलीच आपल्या म्हणण्याची प्रतीती मला आणून दिली. त्याने आपल्या खिशातून थैली काढली आणि ती माझ्या हातावर ठेवून तो म्हणाला, हिच्यात बरोबर 200 मोहरा आहेत, त्या तुम्हाला लखलाभ होवोत आणि माझ्या इच्छेप्रमाणे त्यांचा चांगला उपयोग करण्याची ईश्वर तुम्हाला बुद्धी देवो. त्यांच्या योगाने तुम्हाला हल्लीच्याहून चांगले दिवस आले म्हणजे त्यापासून मला व आमच्या या स्नेह्यांना मोठा आनंद होणार आहे. माझ्या हातात ती थैली पडून ती मी खिशात घातल्याबरोबर मला इतका काही हर्ष झाला व त्या गृहस्थाच्या उपकारांचे एवढे मला ओझे वाटू लागले की माझ्या तोंडातून एक शब्दही निघेना. मग मी आपल्या कल्याणकर्त्याला आपले आभार प्रदर्शित करण्याकरिता त्याच्या झग्याचे चुंबन घेण्याच्या इरादाने त्याच्या झोळाला हात घातला, पण त्याने लागलीच तो माझ्या हातून ओढून घेतला आणि तो व त्याचा स्नेही हे चालते झाले.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.